हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. कॅलेंडर नवीन आलेलं आहे. सो तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पाडव्याला तर मी देणारच आहे, पण आजही शुभेच्छा देते. आणि हे जे नवीन वर्ष आलेलं आहे हे सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आरोग्यदायी जावं अशी देवा गजानन महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. शंभूचे बाप्पा, अगदी बापरे, पपई चिरून झाल्यावर पेपर वाचणं चाललंय मला असं वाटलेलं.
फेकायची आता.
हे बाई, केवढी पपई, दोन पपई अक्षरशः फेकावे लागते. तीन पपई आहे, फेकावी लागणार आहे. अरे राम. सो गाईज, तुम्हाला हे कॅलेंडर दिसत असेल, हे आहे दोन हजार चोवीसचं कॅलेंडर, काळ निर्णय. सो तुम्हाला प्रत्येकाला सवय आहे का? मला कशी सवय की जानेवारीमध्ये वाढदिवस माझाच असतो, पण मला ती सवय, आपला वाढदिवस कधी आहे, मग सुट्टीच्या दिवशी आहे का, मग त्या दिवशी अजून काही आहे का, मग लगेच म्हणजे आता या महिन्यापासूनच मी पुढचं प्लॅनिंग पाहून घेते. गोकुळाष्टमी कधी, गणपती कधी बसणार आहे, नवरात्र कधी आहे, महालक्ष्म्या कधी बसणार, कधी उठणार, हे सगळं मी आत्ताच करून घेते. तशी सवय तुम्हाला पण आहे का? सो गाईज, असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो आम्हाला आहे. आणि बरेच जणांना सवय असते की नवीन कॅलेंडर आलं की प्रत्येकाचे वाढदिवस वगैरे लिहून ठेवा. मी असं लिहित वगैरे नाही, पण माझा वाढदिवस, शंभूचा, शंभूच्या पप्पाचा, त्यानंतर माझ्या भावाचा, अबोलीचा, असं थोडक्यात कधी आहे हे मी फक्त बघून ठेवलेलं आहे. आणि आता घरातले सगळेजण गेलेले आहेत बाहेर. मला आणि शंभूच्या पप्पाला बाहेर जायचं असल्याने शंभूची आत्या शंभूला घेऊन बाहेर गेली आहे. नवीन वर्ष असल्याने इथे लाइटिंग वगैरे लावल्यात बरं का. आणि नवीन सगळी दुकानं ओपन झालीत आता, बरीचशी बंद होती. ऑफिसेस सुटण्याची वेळ असल्याने. पाव भाजी की खुशबू आई क्या? नाक अच्छा है अपना है ने. अब आई मेरे को मिरची दही आलू वडे. खाण्याच्या बाबतीत आम्ही चटोरे आहात. चला, आम्ही आलेलोच होतो ना एका ठिकाणी. बघा आता आम्हाला काम आहे, पण ही गर्दी जी दिसते, लाईन लागली अक्षरशः, ही आहे फक्त वरण बट्टी वांग्याच्या भाजीसाठी लागलेली लाईन. जर तुम्ही खानदेशात राहताय आणि वरण बट्टी वांग्याची भाजी जर तुम्हाला प्रिय नसेल तर काय तुमचं म्हणजे उपयोगच नाही आहे खानदेशात राहण्याचा.
उपयोग नाही काही,
म्हणजे खानदेशातला अगदी लहानसा मुलगा जरी म्हटलं ना, वरण बट्टी म्हटलं की खुशच झाला पाहिजे तो. आम्ही पण खुश होतो ना, आम्ही खानदेशातले आहोत, त्यामुळे आम्ही पण, मी, शंभूचे पप्पा, अबोली वरण बट्टी म्हटली की आम्ही खुश. आणि घरी गेलेली असू दे किंवा बाहेर गेलेली असू दे, खुश, खूप खुश असतो.
तुम्हाला कोणाकोणाला आवडते?
आ
तुम्हाला कोणाकोणाला आवडते सांगा बरं.
हो ना, नाही नाही तसं आम्ही नाही ना.
वरणबट्टी वांग्याची भाजी किंवा हा प्रकार काहींना माहीत पण नसेल, तसंही कमेंट करून सांगा.
आणि काय आहे की आम्ही खानदेशात राहत असताना आम्हाला वरणबट्टी आवडते. तुमच्याकडचा काय प्रसिद्ध पदार्थ आहे आणि तुम्हाला तो आवडतो का ते पण कमेंट करून सांगा.
पपई बघा, आता आमच्या घरी तीन चिरल्या खराब निघाल्या होत्या. फळं आलेत आणि आम्ही आलेलो आता बळीराम पेठेच्या बाजाराकडे. म्हटलं होतं मी बाजार दाखवाल, त्यांनी काही दाखवला नाही, पण मी इकडे आली एखाद्या वेळेला की बळीराम पेठेचा बाजार तुम्हाला नक्की दाखवेल. संध्याकाळ असल्याने प्रचंड गर्दी आहे इथे. आणि आता आलेला समूच्या पप्पाकडनं मला ट्रीट आहे की दाबेली खाण्यासाठी. खरं तर आम्हाला नूडल्स वगैरे काहीतरी, आम्ही ठरवलं आपण कॅफेत जाऊया, पण मला खोकला आहे, काय कॅफेत जाणार, कॅन्सल केलेलं आहे. मग शेवटी आता म्हटलं आपण दाबेली खाऊया, कारण आबोली नाही आहे ना आमच्यासोबत, त्यामुळे मग आम्हाला नूडल्स वगैरे काही खाता येणार नाही. म्हटलं नको, चांगलं पण वाटत नाही आणि आपला बाळा पण घरीच आहे. एक आबोलीसाठी घेऊन दे बरं का, एक पार्सल घेऊन दे म्हटलं. गर्दी असताना आपल्याला नंबरला वेळ अजून. नवीन वर्षाची सुरुवात दाबेलीने झाली बरं का.
हे वर्षभर दाबेली खाता येईल ना.
<laughs> दाबेली खायता येईल, बरोबर आहे. आणि जरा छान आहे, आम्हाला इथलीच आवडते, त्यामुळे आम्ही नेहमी इथे येतो, बऱ्याचदा येतो. आधी मी इतकी खायची, खूप खायची, आता जरा आम्ही बाहेर येतो कमी, त्यामुळे पण जेव्हाही आलो तेव्हा खातो आणि घरी पार्सल घेऊन जातो आबोलीसाठी.
हा, बोलले आपल्या घरात घेणार नाही, नाही तर नेला नाही तर.
<laughs> आणि तिला माहिती आहे गेले म्हणजे काहीतरी खाऊन येणार. आपल्यासाठीची दाबेली तयार आहे आणि इथे प्रचंड गर्दी असते. घ्या आ चला हाणो. सो गाईज, थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन झालं आहे, आता आहोत घरी. आज करतोय गाकर आणि आंबट गोड वरण. आंबट गोड वरण म्हटलं ना की आम्हाला भाजी लागत नाही. यात मी घेतले रवा आणि कणिक. आता यात मला टाकायचं आहे ओवा, त्यानंतर जिरे, जिरे, मीठ टाकायचं चवीनुसार. बट्टीचाच प्रकार आहे. आता सगळं टाकून झालं आहे. आता फक्त टाकायचं आहे तेलाचं मोहन. आणि तेलाचं मोहन टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं सगळं, कारण यात रवा टाकला आहे ना, सगळं र एकत्र करून घेते आणि मग बट्ट्यांसारखे तळायचे त्यांना. थोडंसं ना पुरीला करतो त्या टाईपमध्ये कडक भिजवून घ्यायचं. आपलं वरण झालेलं आहे, फक्त फोडणी द्यायची राहिली, नंतर देते म्हटलं. आता असे गोळे करून घ्यायचे गाकरसाठी आणि मग ते तळायचे. सो गाईस चला आपले सगळे गाकर तयार करून झाले, थोडाफार राहिले दोन चार करायचे, ते नंतर करूया. आता मी ठेवलं आहे तेल तापायला आणि शंभूला आपल्या भूक लागलेली आहे, त्याला गाकर चालणार नाही, ऑफकोर्स तळलेले आहेत, एक तर खोकला येतो त्यामुळे त्याला न देणार आहे, पण वरण त्याला चालेल. मग त्यासाठी आधी मला गाकर तळायचे, त्यानंतर वरण करायचं आहे. ठेवलं आहे तळायला आणि आता तेल तापलं की आपल्याला हे एक एक करून सगळे गाकर तळून घ्यायचे. शंभू रडू नको, जा आत्याकडे जा, मी आऊ दिलाय तिला, तिला म्हणा मला खाऊ घाल. हे बघ तेल छान आपलं तापलेलं आहे आणि आता एक एक करून सगळे गाकर जे आहे ते तळून घेते.
तुम्ही इकडे इकडे बघू.
बट्टीचाच प्रकार आहे हा, पण थोडाफार काहीतरी वेगळा आहे. म्हटलं चला तळून घेऊया. हे तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता, वरणाबरोबरही. थर्टी फर्स्टचा व्हिडिओ तुम्ही बघितला का? जर बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघून घ्या. थर्टी फर्स्ट म्हणजे आम्ही सगळ्या घरचेच लोक होतो, घरच्या लोकांबरोबर सेलिब्रेट केला आहे. आणि आमचे स्वप्नील दादा म्हणजे मोठे दादा जे आहेत, बाबा काकांचा मुलगा, त्यांचा वाढदिवस चंपाषष्ठीला होता. त्या दिवशी काही आमच्याकडे तो सेलिब्रेट झाला नाही, तर आमच्याकडचा बड्डे सेलिब्रेशन तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की एकतीस डिसेंबरला आपण पार्टी पण करून घेऊ आणि वाढदिवसही साजरा करून घेऊ. सो असं एकात आम्ही दोन कामं केलेली आहे. वा, अशा प्रकारे छान तळून झालेले आहेत. एका वेळेला जास्त नाही टाकायचे, दोन दोन तीन तीनच टाकायचे, म्हणजे व्यवस्थित तळून होतात. आता काय करते शंभू?
आंबट गोड वरण.
हां काय करते? आ नाही रे वेड्या, भाजी नाही करत आहे. भाजी म्हणजे आजी बरं का. आता करते आंबट गोड वरण आणि इथे थोडंसं ठेवलंय आम्ही साधं वरण. काकर आमचे रेडी आहे. पण काय करणार ना, आमच्या शंभूचं तर जेवण झालंय. शंभू आता काय करायचं? अच्छा, हे जे गाकर आहे ना, हा विदर्भातला प्रकार आहे. आणि हे गाकर तुम्ही साधं वरण, आंबट गोड वरण किंवा फोडणीचं टमाटे कांदे टाकून केलं तरी चालेल. आणि आम्हाला जास्तीत जास्त ते दूध आणि साखर टाकून खायला फार आवडतं. आमच्या शंभूला पण आवडतं. आवडतं ना? हां हो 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 ठेवलं गेलं.
हो, ठेवलं ठेवलं.
काय म्हणतो आई काय? हो हो गाकर गाकर. तो आमच्या शंभूचं जेवण झालंय, त्यामुळे आमच्या शंभू नाही खाणार. खाणारच का? नाही. आणि आपण आता कुठे जाऊन आलो? भूर म्हणजे कुठे?
आप्पा बरोबर, पण कुठे? नाही कुठे? श्री श्री कुठे गेला होता?
तर आज आम्ही काकर बनवले होते, मस्त छानपैकी आंबट गोड वरण बनवलं होतं, अतिशय सुंदर बेत होता. आणि काकर तुमच्याकडे बनतात का नाही, तुम्ही त्याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये शंभूची मजा तुम्ही पाहिलीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.